Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या आणि माय मराठीच्या छातीत सुरा भोसकून घातल्याचा घणाघात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती रद्द केली असे सपकाळ यांनी सांगून जनतेची फसवणूक केल्याचे ते म्हणाले. सरकारचा जी आर काय सांगतो, हिंदी हीच सक्तीची तिसरी भाषा असणार, इतर कोणती भाषा शिकायची असल्यास किमान वीस विद्यार्थ्यांची अट, म्हणजेच पर्यायाचा देखावा आणि हिंदी लागण्याचा ठरलेला कट, असा आरोपही सपकाळ यांनी केला. हा महाराष्ट्रद्रोही अजेंडा असून मराठी भाषा आणि अस्मिता व मराठी माणूस यांना संपविण्याचे षडयंत्र आहे. फडणवीस, शिंदे, अजित पवारांची निष्ठा ही महाराष्ट्राशी नाही, दिल्लीश्वरांशी आहे, हेच यातून स्पष्ट होते. बाळासाहेब ठाकरेंचे नाव घेणारा शिंदे गटाकडे शिक्षण खाते असून त्यांनी शिवसेनेच्या पाठीर खंजीर खुपसला, तशाच प्रकारे मराठीचा खून पाडण्याची सुपारी घेतली आहे, असेही सपकाळ म्हणाले.
भांडवलदारांचा अजेंडा काय, तर मराठी शाळा, सरकारी शाळा कमी करायच्या आहेत, हॉस्टेल कमी करायचे आहेत, हॉस्टेलमधले विद्यार्थी संख्या कमी करायची आहे आणि खाजगी शाळांची संख्या वाढवायची आहे, भांडवलदारांची संस्था वाढ वाढवायची आहे, शिक्षण महागडं करायचं आहे, शिक्षणही आता खरेदी करून द्यावं लागणार आहे. मोफत शिक्षणाचा जो विषय आहे, राईट ऑफ एज्युकेशनचा जो थॉट आहे, हा त्यांना बाजूला टाकायचा आहे. एकंदरीत हा एवढा मोठा कावा हा देवेंद्र फडणवीसांनी जो रचलेला आहे, हा मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या पाठीत खुपसलेला खंजीर आहे, तर माझ्या मायबोली मराठीच्या छातीत खुपसलेला हा सुरा आहे.
भाषेचा तिरस्कार करतोय, ते योग्य नाहीये.
कुठल्याही भाषेला देवेंद्र फडणवीसांना त्यांना स्वतः त्यांच्या परिवारातल्यांना कोणाला जर्मनी, जपानी, इंग्रजी, हिब्रू भाषा शिकवायची असेल तर तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी खुशाल हिब्रू भाषा शिकावी, स्वतः शिकवायला सांगावी, त्याच्यात अडचण नाही. हा सक्ती जो शब्द आहे, हिंदीचा जो सक्ती शब्द आहे, हा सरळ सरळ जो आहे हा मराठी भाषेवर केलेला त्यांनी हल्ला आहे आणि या हल्ल्यातून त्यांना मराठी भाषा आणि मराठी धर्म, महाराष्ट्र धर्म हा संपवायचा आहे. आणि हे पक्षीय अभिनिवेशातून मी बोलत नाही आहे. आपण कोणत्याही शिक्षण तज्ज्ञाला विचारा, या आधीचे वेगवेगळे जे अहवाल आहेत ते अहवालही मराठी मातृभाषेतून शिक्षणाची आपल्याला सगळ्यांना शिफारस करतात. त्यामुळे या संदर्भामध्ये भाषा तज्ज्ञांचं जे मत आहे तेही मत आपण जर पडताळून बघितलं तर काँग्रेसचं जे मत आहे तेच मत आपल्याला भाषा तज्ज्ञांचंही मत असल्याचं आढळून येईल. तीव्र स्वरूपाचा विरोध आहे आणि यासाठी वाटेल ते करण्याकरता आम्ही तयार आहोत. मग मात्र हे सरकार जे आहे हे विरोधी पक्षाच्या आंदोलनाला किंवा विरोधी पक्षाचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेण्याचा सुज्ञपणा आणि संस्कृती त्यांच्याजवळ नाही. हे सरकार मूकं, बहिरं आणि आंधळं आहे आणि स्वतःचाच अजेंडा ते रेटत आहे. त्याकरता यासाठी जनआंदोलन व्हावं ही आमची असणारी माध्यमांना आणि जनतेला एक मागणी आहे. गुजरातींनी तर तिसऱ्या वर्गामध्ये त्यांनी इंग्लिश आणली आहे. गुजरातमध्ये चौथीच्या नंतर, साडेचौथी नंतर हिंदी आणि महाराष्ट्रात पहिलीतच हिंदी हा घालण्याचं जे काही कारण आहे ते एकदा फडणवीसांनी मोदींना विचारून घ्यावं.
दादा भुसे यांचं म्हणणं आहे की आम्ही मराठी भाषा देखील अनिवार्य केली आहे, तुम्ही हिंदी भाषेतच का पाळता? नेहमी निगेटिव्ह बाजू.
त्याच दादा भुसेंनी एकदा त्यांची स्मरणशक्तीला उजाळा द्यावा आणि हिंदी सक्ती राहणार नाही अशी घोषणा केली होती. ते दादांत खोटं बोलत आहे आणि खोटं बोलणं हा अधर्म आहे आणि त्या अनुषंगानं दादारावजी भुसे आणि देवेंद्र फडणवीस हे अधर्मी आहेत का, हा प्रश्न त्यांच्या या वक्तव्यातून आणि त्यांच्या या कालच्या जी आर मधून हा निर्माण होत आहे. सरते शेवटी एवढंच म्हणतो की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्पर जडो मैत्रजीवा, सुबुद्धी दे दयागणा आणि ही सक्तीचा निर्णय वापस घेण्याची सुबुद्धी दे दयागणा.